20 जानेवारी रोजी विद्यानिकेतन प्राथमिक शाळेमध्ये आनंद नगरी खरी कमाई या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या खरी कमाईमध्ये शाळेतील वर्ग पहिली ते सातवी वर्गातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांच्या भावी जीवनामध्ये व्यवसाय कशा रीतीने केला जातो, खरेदी विक्री काय असते याचा बालवयामध्ये अनुभव येण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ शाळेत आणून स्टॉल लावले होते. त्यामध्ये काही मुलांनी वडापाव, सँडविच, चिवडा, खरमुरे, खिचडी, शेंगदाणा चिक्की, मिरची भजी असे विविध खाद्यपदार्थ स्टॉलमध्ये आणून यावेळी शाळेतील परिसरातील नागरिक व पालक तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी या स्टॉलला भेट देऊन त्यांचे विविध खाद्यपदार्थ विकत घेऊन त्यांना खरी कमाई करण्यासाठी प्रोत्साहन दिले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शेख सर, सहशिक्षक संतोष वनधरणे, संतोष अजगरे, Deglurkar sir, More sir, Mane madam, Jadhav madam, Shendge madam आदी पालक व शाळेच्या परिसरातील नागरिक उपस्थित होते.
माझे नाव आहे अजिंक्य अविनाश शिंदे. विद्यानिकेतन प्राथमिक शाळेमध्ये शिकत आहे, वर्ग सातवी. आज आनंदनगरी खरी कमाई या मेल्यामध्ये मी भाग घेतलेला आहे. यामुळे मी शिंदे वडापाव सेंटर खोललेला आहे. एक बार जर खाल तर मला शोधत शोधत याल, एकदम असं झणझणीत.
माझे नाव आहे आर्या अनिल शिंदे. विद्यानिकेतन प्राथमिक शाळा देगलूर जिल्ह्यामध्ये विद्यानिकेतन शाळेमध्ये मी आज भाग घेतलेला आहे. खरी कमाई म्हणजे आनंदनगरी याच्यामध्ये मी भाग घेतलेला आहे. मी करत आहे गुलाबजामुन व काटेशेव करत आहे. मी गुलाबजामुन केले आहे. गुलाबजामुन फक्त आणि फक्त 5 रुपयाला, अजून काटेशेव फक्त 5 रुपयाला. येऊन बघा, खावा, दिवाळीची आठवण येईल तुम्हाला.
चार बार पडली. मेरा नाम है शेख जुल्फिकार. मेरा नाम है शेख शेख जुल्फिकार. मेरा स्कूल का नाम है विद्यानिकेतन प्राथमिक शाळा देगलूर. आज आनंद नगरी खराई कमाई आहेत. मी महिला लड्डू.
खरी कमाई म्हणून मी पाणीपुरीचा शॉप लावलेला आहे. कांबळे आहे. मी विद्यानिकेतन प्राथमिक शाळेमध्ये शिकते. आज आनंदनगरी या खरी कमाईमध्ये मी खिचडी बनवून आणलेली आहे 5 रुपयामध्ये. एक बार खाल, कधीच खायला नाही.
माझे नाव शिवानी देवदास गायकवाड आहे. मी इयत्ता विद्यानिकेतन प्राथमिक शाळेमध्ये शिकते. आनंद नगरी खरी कमाईमध्ये मी भाग घेतलेला आहे. मी बनवून आणलेले आहे लाडू, शेंगदाण्याचे पौष्टिक पौष्टिक लाडू. पौष्टिक लाडू खा आणि तांत्रिक बना.
माझ्या शाळेचे नाव आहे विद्यानिकेतन प्राथमिक शाळा. माझे नाव आहे सम्राट अमोलकुमार शिंदे. मी वर्ग पाचवा इथे शिकत आहे. माझ्या शाळेत आज कार्यक्रम आहे, आनंद नगरी खरी कमाई या विशेष कार्यक्रम आहे. तर आज मी तुम्हाला पाणीपुरी, मजेदार पाणीपुरी करून दाखवेन.